नमस्कार मित्रांनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत गुरुवारी हळदीने उमरा पूजन का करतात, धार्मिक कारणे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गुरुवारी हळदीने उमरा पूजन का करतात, यामागचं आध्यात्मिक रहस्य काय आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी हळदीने उमरा पूजन का करतात? उमरा पूजन म्हणजे काय? उमरा म्हणजेच उमराचे फळ. दत्त परंपरेत याला खूप महत्त्व आहे. गुरुवारी केले जाणारे उमरा पूजन गुरुकृपा मिळवण्यासाठी केले जाते. विशेषतः श्री स्वामी समर्थ भक्त हे पूजन श्रद्धेने करतात. दत्त परंपरा गुरुवार हळदीचे धार्मिक महत्त्व. हळद ही पवित्रता, मंगळ आणि शुभतेचे प्रतीक आहे. कोणतेही धार्मिक कार्य हळदीशिवाय अपूर्ण मानले जाते. हळद नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक शक्ती वाढवते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पवित्रता, मंगळ, सकारात्मकता ऊर्जा. गुरुवारीच हळदीने उमरा पूजन का करतात? गुरुवार हा गुरूंचा दिवस मानला जातो. या दिवशी केलेली पूजा लवकर फळ देते अशी श्रद्धा आहे. हळदीने उमरा पूजन केल्याने मन शुद्ध होते, घरातील नकारात्मकता कमी होते आणि गुरुकृपा प्राप्त होते. दत्तगुरू आणि स्वामी समर्थ हळद अर्पण केल्याने प्रसन्न होतात असा भक्तांचा अनुभव. गुरुकृपा, मनशांती, संकटनाश. उमरा पूजन करताना हळद केवळ लावायची नसते, तर मनात पूर्ण श्रद्धा असावी लागते. श्रद्धा असेल तरच पूजनाचे फळ मिळते. श्रद्धा, विश्वास, संयम. म्हणूनच भक्तांनो, गुरुवारी हळदीने उमरा पूजन खास महत्त्वाचे मानले जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ कृपा करो. श्री स्वामी समर्थ. गुरुवार गुरुवार गुरूचा दिवस आहे. हळद मंगळाचे प्रतीक आहे. म्हणूनच गुरुवारी हळदीने उमरा पूजन करतात गुरुकृपा मिळवण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे आपल्याला नामस्मरण करायचे आहे, मनापासून करायचे आहे. श्री.